नमस्कार शेतकरी बंधू, आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस आहे. तर आज आम्ही आलेलो आहे कुरमेड या गावातील नालगोंडा जिल्हा, अ, तेलंगणा हैदराबादच्या शेजारी. तर दरवर्षी आम्ही हा राम रेड्डी यांचा पंचवीस एकर सीताफळाचा प्लॉट छाटणीसाठी आम्ही येत आहोत. तर यावर्षी आम्ही पंधरा वीस ते पंचवीस मेच्या आसपास याची छाटणी केलेली होती व एक जूनला पहिले पाणी दिलेले होते. तर आज अठ्ठावीस जून आहे. तर अठ्ठावीस दिवसानंतर याला आम्ही व्हिजिट करण्यासाठी आलेले आहे, जेणेकरून याला कशाचा स्प्रे द्यायचा, ड्रिपमधून कोणते मटेरियल द्यायचे, तर ते सांगण्यासाठी. तर आपण पाहू शकता की आता याची जी ब्रँच आहे ती साधारणतः अर्धा फूट ते एक फुटापर्यंत झालेली आहे, म्हणजे सहा ते सात पानावर अशी आलेली आहे. व कळीची स्टेज पाहू शकता, आता ही कळी सेटिंग पिरियडमध्ये आहे, जेणेकरून ही जी पिटल्स वाळलेले आहेत व यातून जे सीताफळ बाहेर निघणार आहे ते आता सेटिंग पिरियडमध्ये आहे. मग याला कोणते स्प्रे द्यायचे ते आता मी त्यांना सांगणार आहे. तर आता आपण हे ब्रँचेस पाहू शकता, या ब्रँचेसला सात ते आठ पानावर ब्रँचेस आलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर सात ते आठ पानावर ब्रँचेस आल्यानंतर आणि ही सेटिंगची कळी असल्यानंतर आपल्याला शेंडा खुडण्याची गरज पडते. पण या पंचवीस एकर प्लॉटला शेंडा खुड खुडणे शक्य नाही. त्याच्यासाठी आपण हे वेल्झोएक्सचे डॉक्टर मॅच्युरिटी आपण प्रति लिटर दोन ते तीन मिली व याच्याबरोबर झिरो बावन्न चौतीस प्रति लिटर दोन ग्रॅमना आपण स्प्रे घेण्यासाठी सांगणार आहे. आम्ही देखील याचा स्प्रे घेतला होता एक पंधरा दिवसापूर्वी, तर याचा रिझल्ट चांगला आहे. तसेच ही जी राहिलेली कळी आहे, ओपन झालेली कळी, तर ही देखील स्ट्रॉंग होते व ह्या निघणाऱ्या ज्या कळ्या कळ्या आहेत या देखील स्ट्रॉंग होतात, छोट्या छोट्या कळ्या आहेत. व याची शेंडा स्टॉप झाल्यानंतर एक आठ ते पंधरा दिवसासाठी शेंडा स्टॉप होतो, त्याच्यामुळे सगळं स्टोरेज आहे ते कळीच्या दांड्यामध्ये जाते व आपल्याला सेटिंग भरपूर प्रमाणात मिळते. तर आता सीताफळ आपण पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रात सीताफळाचा, गोल्डन सीताफळाचा प्रसार होत आहे. फक्त शेतकऱ्यांनी योग्य वेळेला योग्य स्प्रे घेतले, योग्य ड्रिपमधून मटेरियल, वॉटर सोल्युबल मटेरियल दिले, योग्य ती काळजी घेतली फळमाशीसाठी, थ्रिपसाठी, तर महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या जगभरात या गोल्डन सीताफळाची चांगली विक्री होईल व सीताफळ शेतकऱ्यांना चांगला आपल्याला फायदा होईल. तर असे हे आता ह्या तेलंगणाचा प्लॉट आहे. खूप जागी असे आहेत की महाराष्ट्राच्या बाहेर खूप शेतकऱ्यांनी अशा लागवडी केलेल्या आहेत. तर आपण वेळेवर याचा स्प्रे घेऊन वेळेवर याची क्वालिटी आपण शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काढावी.